ही नस दुखायची ना? हा पाय दुखायचा आणि हा गुडघा. ठीक, उठून बसा इकडे. मांडी घाला इकडे दोन कडे. सरका मागे, सरका मागे. बस. आता मला पूर्ण सांगा तुमचा आजार किती दिवसापासून तुम्हाला काय काय त्रास होता, किती डॉक्टर केले, डॉक्टर काय ट्रीटमेंट केली?
तीच ट्रीटमेंट केली कमरेची.
ते हा, किती दिवसापासून त्रास होता कमराचा?
खूप वर्ष झाले.
तरी
खूपच म्हणजे आम्ही फौजमध्ये होतो तेव्हापासून चालू.
हा, ओके. पण त्याच्यावरती ट्रीटमेंट करून काय फायदा व्हायचा का
काही नाही, वजन लावलं होतं.
कमरावाला?
हो.
काहीच फायदा नाही झाला.
काही झालं लगेच गोळ्या बिळ्या घेतल्यानंतर मी बंद केलं.
गोळ्या औषध वगैरे? हा, तुम्हाला या फायदाच झाला नाही.
नाही, मग पाय दुखायला लागला ना त्या दिवशी मग गणकडे गेलो.
हा
त्यांनी गोळ्या दिल्या आमच्या बेसल्याला.
हा हा.
ते म्हणे ऑपरेशन करावं लागेल यांचं कमरेचं.
कमराचं ऑपरेशन सांगितलं.
हो, ते म्हणे डॉक्टर.
हो.
म्हटले नको गणकडे जाऊ आपण.
हा,
आणि मग त्याच्याकडे गेलो, तो म्हणे या गोळ्या घ्या. पण मला काहीच फरक नाही पडला त्या गोळ्यांनी.
ठीक आहे. डॉक्टरांचं नाव नका सांगू, फक्त काय फरक पडला नाही पडला ते सांगा मला.
हो. नाही, हो तेच, मग नाही फरक पडला.
ठीक आहे.
मग मी म्हटले चल इथं बघू आपण.
ओके.
ते आमच्या सासऱ्यांनी सांगितलं मग इथे आलो.
हां, ओके. पण आता इकडे 2-3 दिवसात किती फरक पडला?
फरक पडला.
बऱ्यापैकी ना. काही गोळ्या वगैरे दिल्या का तुम्हाला? पेन किलर? बिना गोळ्यांचाच फरक आहे. आता तुमच्या कमरामध्ये चौथ्या पाचव्या मणक्यात गॅप होता, तिथे डिस्क सरकून भरपूर दिवस झाले, पण जशी जशी गादी बाहेर आली तशी ती नस दबली गेली.
हो.
तिथून रक्तपुरवठा खुब्याला, मांडीला, गुडघ्याला, पोटला, टाचेला होतो. पण त्याच्यामुळे काय होतं की ज्या पार्टला ब्लड सर्क्युलेशन होत नाही त्या पार्टची झीज जास्त प्रमाणात होते. आता कमरामध्ये गॅप पडून भरपूर दिवस झाले, पण ती जी नस दबलीमुळे गुडघ्याची झीज जास्त प्रमाणात झाली. जास्त झीज झाल्यामुळे आता तुमचा गुडघा पण रिप्लेसमेंटला गेला, म्हणजे गुडघ्याचं पण ऑपरेशन सांगत होते डॉक्टर. पण एकदा मणका जागेवर गेला, गादी लेवलला गेली किंवा नस चालू झाली की ते ओके होऊन जातं परमनंट. पण किती पण त्याच्यावरती गोळ्या औषध खाल्ले तर उपयोग नाही. एकदा मणका जागेवर गेला, डिस्क पोझिशनला आली की सायटिका नस चालू होऊन जाते. आणि एकदा नस चालू झाली की तो पार्टला ब्लड सर्क्युलेशन प्रॉपर झालं की सेल्स ऑटोमॅटिक रिजनरेट होत असतात. आणि याला एक 8-10 दिवसाची प्रोसेस असेल. एकदा डिस्क पोझिशनला गेली, गादी लेवलला गेली की ओके. पण याला आले नियम आणि पथ्य. नियम म्हणजे कमराचे वेगळे, गुडघ्याचे. कमरासाठी नियम आहे, वाकून 15 ते 20 किलोच्या पुढे वजन उचलायचं नाही. कमराला झटका बसला असं काही करायचं नाही. आंबट वाटतं, गॅस होईल, ॲसिडिटी होईल, पित्त होईल, या गोष्टी पदार्थ खायचे नाही. गुडघ्या बसून थोडे दिवस काम नाही करायचं, वाकून जास्त काम करायचं नाही. कमराचं बेल्ट 3 महिने वापरायचं. पूर्ण मरेपर्यंत त्रास होणार नाही याची माझी गॅरंटी. फक्त मी सांगितलेल्या नियमाने पथ्य पाळायचे. पण नियम नाही पाळले तर एका महिन्याच्या आत परत त्रास होईल याची माझी गॅरंटी. समजलं? पण याला मी सांगितलेले नियम पाळायचे. समजलं? सरळ झोपायचं, सरळ झोपा. बस. ढिला सोडा पाय.
हे जे मी तुम्हाला सांगितलंय, रेकॉर्डिंग करून दिलंय, माझ्या युट्यूब चॅनल टाकलं चालेल ना? तिकडे मग तुम्ही बघून घ्यायचं. काना झोपा माझ्याकडे बघा. या कानामध्ये. पूर्ण पालथं झोपा. कशी झोपा माझ्याकडे पण सारखं पुढे काना झोपा कवराच्या आत. पायकडे डोकं तिकडे कर. माझ्याकडे बघ. काना झोपा. करा अशी आई. बस रिलॅक्स. सर्व झोपा. गुडघा कोणता जास्त दुखतो?
हा.
डोकं तिकडे पाय. मॅडम नाडी करा का मग.